केंद्र व राज्य शासनाच्या योजना सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचाव्यात, त्या योजनांचा लाभ सर्वसामान्य जनतेला मिळावा यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून शासन आपल्या दारी हा उपक्रम हाती घेण्यात आलाय. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात देखील महापालिकेतर्फे विविध प्रभागांमध्ये शासन आपल्या दारी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. आज कल्याणजवळील मोहने परिसरातील गाळेगाव येथे माजी नगरसेवक मयूर पाटील यांच्या माध्यमातून शासन आपल्या दारी हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात हजारो नागरिकांनी विविध शासकीय योजनांचा लाभ घेतला. यावेळी मयूर पाटील यांनी शासनाने ही योजना राबवल्यामुळे सर्वसामान्य गोरगरीब जनतेला शासनाच्या विविध योजनांचा लाभ एकाच छताखाली मिळतोय, त्यांना पायपीट करावी लागत नाही. यामुळे हा उपक्रम राबवल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आभार मानलेत. तसेच या उपक्रमाचा लाभ प्रभागातील व प्रभागाच्या आसपासच्या राहणाऱ्या नागरिकांनी घ्यावा असं आवाहन केलंय.
प्रथम तर मी शासनाचे खूप खूप धन्यवाद देईल, कारण शासनाने जो हा निर्णय घेतलेला आहे हा एकदम योग्य निर्णय आहे. आपण बघत असतो या धावपळीच्या युगामध्ये हे सर्व दाखले घेण्यासाठी आपल्याला तहसील कार्यालय आणि विविध ठिकाणी जाण्यासाठी लागत असे. त्याच्यामध्ये शासकीय दाखल्यांमध्ये जन्ममृत्यूचा दाखला असो, मॅरेज सर्टिफिकेट असो, आधार कार्ड रजिस्ट्रेशन असो, संजय निराधार योजना असो, अशा सर्व योजना या शासनामार्फत राबवलेल्या आहेत आणि त्यांचा लाभ घेण्यासाठी आपल्याला तालुक्या स्तरावर जात असेल. परंतु आपले महाराष्ट्र राज्याचे आमचे नेते आणि आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने पूर्ण महाराष्ट्रामध्ये शासन आपल्या दारी कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. आणि याचाच एक भाग म्हणून माझा प्रभाग क्रमांक 11, 12, 13, 14 या भागामध्ये NRC colony इथे आज हा कार्यक्रम राबवलेला आहे आणि येथे हजारो संख्ये लोकांनी, नागरिकांनी याचा लाभ घेतलेला आहे. तसेच मी शासनाचे खूप खूप अभिनंदन करेल आणि तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इथं उपलब्ध असलेल्या शासकीय अधिकाऱ्यांचे सुद्धा मी अभिनंदन करेन का त्यांच्यामार्फत हा कार्यक्रम कुठेतरी यशस्वी झालेला आहे. आणि तसेच कार्यक्रमाला इथे उपस्थित असलेले आमचे उपशहर प्रमुख अंकुजी जोगदंड, शाखा प्रमुख रोहनजी कोट, महेशजी पाटील, पप्पू कांबळे आणि सर्व आमच्या टीमचे सुद्धा मी धन्यवाद देईल का त्यांनी इथे उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वीरित्या केला.